Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
तीस वर्ष अखंडितपणे इफ्तार पार्टीसाठी सुरेश लाड यांची हजेरी. माजी आमदार सुरेश लाड यांनी प्रतिवर्षीप्रमाणे कर्जत येथील सुन्नी मस्जिद येथे इफ्तार पार्टीसाठी हजेरी लावली. गेले तीस वर्ष सुरेश भाऊ लाड आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी रमजानमधील एक दिवस मुस्लिम बांधवांसोबत भाईचारा निभावत असतात. रमजान महिन्यातील धार्मिक वातावरणामुळे न्याय, समता, धार्मिक सहिष्णुता वाढीस लागते. आपण सर्व एक आहोत ही भावना वृद्धिंगत होण्यासाठी रोजा इफ्तार पार्टीला महत्त्व आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात सर्व दिवस रोजा करणारे सर्व रोजेदार दिवसभर अन्नपाणी घेत नाहीत. यासाठी शारीरिक आणि मानसिक संयमाची आवश्यकता असते. त्यामुळे आपल्या इंद्रियांना आणि मनाला एक सुचिरभूत वलन लाभतं. मन एकाग्रतेला फार उपयोग होतो. सर्व धर्मात एकात्मतेची व समानतेची जाणीवेसाठी सर्वांनी सहकार्य करावे. सर्व जाती धर्मातील घटकांत शांती, सुरक्षितता कायम राखण्यासाठी सुद्धा इफ्तार पार्टीचा विशेष सहकार्यच व मदत होते. यावेळी माजी आमदार सुरेश लाड यांसह तानाजी चव्हाण, रणजित जैन, रामदास घरत, राजेश लाड, राजू ओसवाल, सचिन ओसवाल, अतुल पवार, सुशांत लाड, संदीप लाड, झहीर खान, हमीद खैराट, मुस्लिम समाजाचे सैदूभाई, रशीदभाई, बिलाल अढाल, लाला चौगुले, इरफान खलिफा, नदीम कुरेशी व इतर समाज बांधव उपस्थित होते.
आज या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान महिन्याच्या निमित्तानं माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं अनेक वर्षापासून या ठिकाणी मस्जिदमध्ये येऊन रोजा सोडण्यासाठी आम्ही सारेजण एकत्र येत असतो. खरं तर एप्रिल मेच्या या कठीण हीटमध्ये सारे मुस्लिम बांधव, त्यामुळे छोटी मुलं असतील ते अगदी ज्येष्ठांपर्यंत, सर्व माता भगिनी असतील, सारेजण अतिशय श्रद्धेनं हा पवित्र रमजान महिना त्या ठिकाणी साजरा करत असतात. रोजाच्या माध्यमातून तो दिवस व्यतीत करत असतात. अशा कठीण दिवसामध्ये सुद्धा सारी मंडळी त्या ठिकाणी परमेश्वराचं किंवा अल्लाचं त्या ठिकाणी स्मरण करत असतात आणि त्या माध्यमातून ही हा महिना पुढे पुढे सरत असतो. येत्या दोन दिवसामध्ये सारेजण ईद साजरी करत असताना आहोतच. त्याचप्रमाणे उद्याच्या नवीन मराठा मराठी नवीन वर्ष अर्थात गुढीपाडवा सुद्धा या ठिकाणी उद्या आहे. त्यानिमित्तानं सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ईदच्या येणाऱ्या ईदच्या सुद्धा शुभेच्छा देतो. आपल्या कर्जत शहरामध्ये माननीय भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी नेहमीच अशा सामाजिक उपक्रमातून ते एक वेगवेगळ्या समाज बांधवांशी आपण सारेजण एकरूप झालेलो असतो. कर्जत शहर हे असं शहर आहे की जाती धर्माच्या पलीकडे आपण सारेजण भाईचारा जपत असतो. रक्ताच्या नाताच्या पलीकडे सुद्धा आपण जाती धर्माच्या पलीकडे आपण सारेजण एकमेकाशी निगडीत असतो. एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सर्व धर्मीय आपण शहरामध्ये अतिशय मनापासून सहभाग होत असतो आणि एक वेगळा भाईचारा आपण नेहमी जपण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच अनुषंगानं या आजच्या रोजाच्या दिवशी पवित्र रमजान महिन्यामध्ये या ठिकाणी येऊन सर्व मुस्लिम बांधवांसोबत त्या ठिकाणी रोजा खोलण्याच्या रोजा सोडण्याच्या वेळेला या ठिकाणी आलो. त्यांच्या आनंदात या ठिकाणी सारेजण आम्ही सामील झालो. पुन्हा एकदा उद्याच्या गुढीपाडवा आणि येणाऱ्या परवाच्या ईदच्या मी मनापासून आमच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये दरवर्षीप्रमाणे माजी आमदार आदरणीय सुरेशभाऊ लाड यांच्या मित्रमंडळातर्फे कर्जत मशिदीमध्ये आपण इफ्तार पार्टीचं आयोजन दरवर्षी करत असतो. त्याप्रमाणे आजही आपण ते आयोजन केलेलं आहे आणि सारे मुस्लिम बांधव याला उत्तम प्रतिसाद देतात. त्याचप्रमाणे कर्जतचे जे भाईचाराचं वातावरण आहे हे एक निमित्त असतं, यामुळे ते कायम टिकून राहतं आणि ते टिकवण्याकरताही आपण एकत्र येत असतो. सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो व येणाऱ्या नवीन वर्षात सर्वांना सुख, समाधान, समृद्धी, आरोग्यदायक असावं अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.